सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय पंचावन्नावा. श्रीपादशास्त्री, एकनाथ व चांग्याची कथा. संत एकनाथांप्रमाणेच पैठणमध्ये श्रीपाद नावाचा एक ज्ञानी वक्ता पंडित असा सद्गृहस्थ राहत होता. अतिशय शांत दांत उदार म्हणून त्याची ख्याती होती. तो कुणाच्या अध्यात मध्यात नसे, नेहमी उदास असे, आपल्या विश्वात दंग असे, आनंदघन वृत्तीनं मनोमन उल्लसित राहत असे. तो सर्वांशीच समरसतेनं समभावानं वागे. सर्व चराचरात तो सर्वव्यापक विश्वंभर आहे. त्या विश्वंभरानंच प्रत्येक वस्तू निर्माण केली, म्हणून आपण सारी त्या एकाच जगन्नियत्याची लेकरं आहोत, अशी त्याची वृत्ती होती. ब्राह्मण, शूद्र, उच्च नीच असा भेदभाव त्याच्या ठाई नव्हता. कोणताही जीव हे परमेश्वराचंच रूप मानून तो त्याला नमस्कार करीत असे. त्या जीवात ईश्वराचं रूप पाहत असे. आपल्यापेक्षा लहान असो, मोठा असो, स्त्री असो, पुरुष असो, लहान मूल असो अगर वृद्ध असो, त्या साऱ्यांना तो मोठ्या भक्तिभावानं नमस्कार करीत असे. चराचरात प्रत्येक क्षणी प्रत्येक स्थळी श्री नारायण भरला आहे या श्रद्धेनं तो येता जाताना, उठता बसताना, काम करताना, भोजनाला बसताना श्रीहरीचं स्मरण करूनच कार्यारंभ करीत असे. एकनाथांची व श्रीपादाची भेट झाली नि त्या दोघांचा एकमेकांशी दृढ स्नेह जमून गेला. एकनाथांच्या चरणावर डोकं ठेवताच श्रीपादला भरून आलं, साक्षात परब्रह्म भेटल्याचा आनंद झाला. एकनाथाच्या दर्शनाला तो रोज येऊ लागला. गावातल्या काही लोकांना मात्र नाथांची आणि श्रीपादांची मैत्री जमलेली आवडली नाही. ते नाथांचे कान फुंकू लागले. श्रीपाद कोणालाही नमस्कार करतो, धर्म बुडवतो, शिवाशिव करतो, शूद्रालाही वंदन करतो. या धर्मपरायण माणसानं जर असा धर्म बुडवणारं वर्तन केलं तर धर्म राखायचा कोणी? लोक कितीही बडबडले तरी नाथ आणि श्रीपाद दोघेही त्याकडे लक्ष देत नसत. श्रीपादची ज्याला त्याला नमन करण्याची वृत्ती वाढतच होती. असेच काही दिवस गेले आणि एका पावसाळ्यात गोदेला महापूर आला. या महापुरात कसा काय कोण जाणे, पण श्रीपाद शास्त्री त्यात सापडला. झपाझप हात मारीत काठावर येत असताना त्याला महापुरात एक मेलेलं गाढव वाहत येताना दिसलं. नेहमीच्या सरावानं त्यानं त्या मेलेल्या गाढवाला हात जोडले. लोक टपूनच बसले होते. गाढवाला नमस्कार केलेला कळताच ते चिडून उठले. सगळे कुटाळ एकत्र जमून श्रीपादाला डिवचू लागले. म्हणू लागले, तुम्ही एका मेलेल्या गाढवाला कसं नमन केलं? या गाढवात तर कोणतंच चैतन्य आता उरलेलं नाही. जिथे चैतन्य नाही तिथे नमन करून काय उपयोग? तुमचं नमन व्यर्थ गेलं. तुम्हाला अध्यात्मातलं खरं काही कळत नाही, पण फार कळतं असा तुम्ही आव आणता. तुम्ही ढोंगी आहात, भगवी कफनी घातलेला बगळा आहात.
त्या जमावातला एक संभावितपणाचा आव आणून म्हणाला, असं कसं म्हणता तुम्ही? स्वामी काय कोणालाही नमन करायला वेडे का आहेत? आपल्या दृष्टीला जरी ते गाढव चैतन्यहीन दिसत असलं तरी स्वामींच्या दृष्टीनं ते चैतन्यमयच आहे. अरे खरोखरच मेलेलं गाढव स्वामींच्या दृष्टीनं चैतन्यमय असेल, कारण ज्ञानोबांना नाही का दगडी भिंत चैतन्यमय वाटली, तसंच या गाढवाचं. म्हणून म्हणतो, ज्ञानोबांनी जशी दगडी भिंत चालवली, रेड्यामुखी वेद बोलवले, तसेच हे आपले श्रीपाद स्वामी आता मेलेलं गाढव जिवंत करतील. अरे ज्ञानोबा ते ज्ञानोबा, त्यांची सर थोडीच या श्रीपाद स्वामींना येणार. बरं झालं मंडळी, या निमित्तानं या वेड्याच्या नमनाचा बंदोबस्त करता येईल. योग्य सूचना आहे दोस्तांनो तुमची. ऐकलत का स्वामी? एकतर आत्ताच्या आत्ता तुम्ही या मेलेल्या गाढवाला जिवंत तरी करा, नाहीतर आजपासून ते तुमचं नमन पुराण कायमच्यासाठी सोडून द्या. भोवती जमलेले लोक आपल्या मनाला येईल ते बोलत होते. श्रीपादस्वामी शांतपणानं सगळं ऐकत होते, पण लोक मात्र इरेला पडले होते. त्यांनी स्वामींना गाढव जिवंत करायला लावलं. श्रीपाद स्वामींनी नारायणाचा धावा केला, कळवळून त्याला साथ घातली. अनन्य भावानं ते त्याला शरण गेले आणि काय आश्चर्य, ते मेलेलं गाढव पुन्हा जिवंत झालं. ते जिवंत झालेलं गाढव बघून सगळ्या जमलेल्या लोकांना आश्चर्य वाटलं. त्या साऱ्यांनी श्रीपाद स्वामींच्या नावाचा जयघोष केला. ही बातमी सर्वत्र पसरली. श्रीपाद स्वामींना मात्र ह्यात काही विशेष घडलं असं वाटलं नाही. ते नित्याप्रमाणे स्नान करून नाथांच्या घरी पुराण ऐकायला गेले. नाथांच्या कानावर तोपर्यंत ही बातमी येऊन धडकली होतीच. त्यामुळे नाथांच्या पायावर डोकं ठेवून श्रीपादांना नमस्कार करताच नाथांनी श्रीपाद स्वामींना विचारलं, श्रीपादा, आज हा कसला विपरीत धंदा केलास? या कृत्यानं तुला बाधा होईल. गाढव जिवंत करून दाखवलंस. तू तुझ्या पाठी सबळ व्याधी लावून घेतली आहेस. म्हणून तुला माझं सांगणं एकच, तू आता समाधी घ्यावीस आणि आमच्या बुद्धीनं वागावंस, त्यातच तुझं हित आहे. नाथांचं हे बोलणं श्रीपादशास्त्रींना पटलं. त्यांनी कोणताही मागचा पुढचा विचार न करता नाथांच्या म्हणण्याला रुकार दिला आणि पिंपळेश्वराच्या गोदातीरावर नाथांनी श्रीपादांचं पूजन केलं आणि त्याला एका खड्ड्यात पुरून समाधी दिली. एकनाथांनी श्रीपादाला जिवंत समाधी दिल्याचं कळताच सर्व ब्रह्मवृंद चवताळला. एकनाथांनी यतिहत्या केली म्हणून म्हणू लागला. नाथांना प्रायश्चित्त घ्यायला सांगू लागला. लोक कितीही बडबडले तरी नाथ शांतच होते. लोकांची कावकाव संपल्यानंतर संथ सुरात नाथ म्हणाले, मी श्रीपादाला समाधी घ्यायला सांगितली नाही, त्यानंच आपणहून मला येऊन सांगितलं की आपल्याला समाधी घ्यायची आहे, म्हणून मी त्याला वेदमंत्र म्हणून समाधी दिली.
नाथ, तुमचं म्हणणं जर खरं असेल तर आम्हाला चमत्कार करून दाखवा. हा समोरचा नंदी पाषाणाचा आहे, तो चैतन्यमय करून दाखवा. नाथांनी त्या पाषाणाच्या नंदीवरून हात फिरवला आणि म्हटलं, नंदीश्वरा, या सगळ्यांना तुझं डुरकणं ऐकायचं आहे, तेवढं डुरकून दाखव बरं. एकनाथाचं एक एवढं वाक्य पुरं व्हायचा अवकाश, एकदम तो पाषाणाचा नंदी डुरकू लागला आणि समोर असलेलं गवत त्यानं खायला सुरुवात केली. सगळे लोक आश्चर्यानं बघू लागले. एकनाथाचं एवढ्यावर समाधान झालं नाही. त्यांनी नंदीला सांगितलं, नंदीश्वरा, आता जरा मलमूत्र देऊन या पामरांना पवित्र करा. आणि काय आश्चर्य, त्या पाषाणाच्या नंदीनं खरोखरच मलमूत्रही विसर्जन केलं आणि चालत जाऊन त्यानं गोदेच्या पात्रात उडी घेतली. सारा जमाव तोंडात बोट घालून ते दृश्य पाहत राहिला. अजूनही तो नंदी त्या पात्रात जशाचा तसा उभा आहे. एकनाथांप्रमाणेच काशी क्षेत्री तुळशीदासानंही विश्वेश्वर नंदीस भोजन करायला लावलं. नाथांची कीर्ती अशी दिवसेंदिवस वाढतच होती. नाथांच्या कीर्तनाला चांग्या भंगी येऊन उभा राहत असे. भंगी असूनही तो स्वकर्मी अतिशय निर्मळ आणि एकनिष्ठ होता. तो आणि त्याची बायको नाथांच्या वाड्याची झाडलोट करीत असत. संत उच्चिष्ठांचा प्रसाद सेवून ती दोघं धन्य होत असत. जसजसा एकनाथांचा दुरून का होईना पण त्यांना सहवास घडत गेला, तसं तसं त्यांचं मन एकनाथांकडे ओढ घेऊ लागलं. एकनाथांच्या घरी येऊन त्यांचा उपदेश घेणाऱ्या लोकांना तो पुन्हा पुन्हा विचारित असे, तुम्ही नाथांकडे जाऊन काय करता? नाथांच्या पायावर डोके ठेवून त्यांचा आशीर्वाद घेतो, त्यांच्याकडून उपदेश घेतो. त्यांच्या उपदेशानं, कृपामृतानं सर्व भवताप निव निवतात, चिंता दूर होतात, मनशांती लाभते. नाथ दीनांचे नाथ आहेत, दयाळू आहेत, सुख दुःख चिंता व्यथांचा परिहार करणारे आहेत. लोकांचे हे उद्गार ऐकून चांग्याचं मन नाथांकडे अधिकच ओढ घेऊ लागलं. त्यालाही स्वतःचा उद्धार करून घ्यावा असा वाटू लागला. नाथांच्या उपदेशाची तळमळ लागून राहिली. नाथांच्या कृपाप्रसादासाठी त्याचं मन ललसावलं. ज्यावेळी नाथाचं सानिध्य त्याला लाभलं असे त्यावेळी सतत नाथांना विनवत असे, नाथ मला उपदेश द्या, गुरुमंत्र द्या, माझा उद्धार करा. सद्गदित होऊन चांग्या वारंवार अशी प्रार्थना करीत असे, साश्रू नयनांनी विनवत असे. नाथ त्याची ही विनंती ऐकून म्हणत असत, चांग्या, तू नित्य नेमानं संतांचा प्रसाद सेवन करतोस, भजन कीर्तन ऐकतोस, नामसंकीर्तनात सदैव दंग राहतोस. तुला वेगळा कृपाप्रसाद सेवन करायची काय आवश्यकता आहे? तू तर स्वतःच इतरांहून निराळा आहेस. असाच प्रभुचरणाच्या सेवेत मग्न राहा, तुझा उद्धार होईल. नाथांनी हे सांगूनही चांग्याचं समाधान होईना. तो तरीही नाथांना विनवत राहिला, नाथ मला उपदेश द्या, माझ्यावर कृपा करा. आजवर जे सांगितलं ते मी अगदी मन लावून ऐकलं, शिरोधार्य मांडलं, पण मला मंत्र द्या, तेवढा तरी उपकार माझ्यावर करा.
चांग्याची ही विनंती न मानता नाथ घरात गेले. चांग्याला चिंता पडली, मंत्र कसा मिळवावा? सगळे उपाय थकले. विचार करून करून त्याचा जीव शिनला. मग त्याला एक कल्पना सुचली. नाथ रोज पहाटे स्नानाला गोदेवर जात असत. पहाटेच्या अंधुक प्रकाशात नीटसं दिसत नसे. याचा फायदा घ्यायचा असं चांग्यानं ठरवलं नि तो घाटाच्या पायऱ्यावर आडवा पडून राहिला. नाथ येण्याची प्रतीक्षा करू लागला. नित्याप्रमाणे स्नान करण्यासाठी घाटावरून आले, पायऱ्या उतरू लागले तेव्हा त्यांच्या पायाला कसला तरी स्पर्श झाला. तो स्पर्श होताच त्यांनी रामकृष्ण हरी असा नामघोष केला. तो मंत्र चांग्याच्या कानी पडला. चांग्याला अपार आनंद झाला. त्याच्या मनाची तगमग निमाली. त्याला गुरुमंत्र मिळाला होता, रामकृष्ण हरी. त्या गुरुमंत्राचा जप करत चांग्या घरी गेला. पत्नीला म्हणाला, आता मी देवाची भक्ती करणार आहे. आपलं हे घर स्वच्छ कर, मन स्वच्छ कर आणि माझ्याप्रमाणे तूही ईश्वराची सेवा कर. बायकोनं हे म्हणणं ऐकलं. तिनं आपलं घर झाडून शेण सडा टाकून रांगोळी रेखून शुचिर्भूत केलं. त्या दिवसापासून चांग्यानंही मांस भक्षण करणं सोडलं. तो सदैव हरिगुण संकीर्तनात दंग राहू लागला. भागवत संप्रदायाप्रमाणे चांग्या कपाळावर उभं चंदन लावू लागला. गळ्यात तुळशी माळ घालू लागला आणि सर्व भूतमात्रांमध्ये परमात्मा बघण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्या हातून एकनाथांची सेवा तर नित्यनेमानं घडत होती. एकनाथांना गुरु मानल्यानंतर त्यांचे भक्त त्यांना आपल्या घरी जेवायला बोलवत असत आणि गुरुही त्या भक्तांच्या घरी जाऊन त्यांना प्रसाद देत असत. चांग्याच्या बायकोला हे माहीत होतं. तिनं आपल्या नवऱ्याला सांगितलं की बाकीच्या सगळ्यांच्या घरी नाथ जाऊन आले, तुम्ही त्यांच्याकडून अनुग्रह मिळवलात, गुरुमंत्रही मिळवलात, पण त्यांना आपल्या घरी जेवायला मात्र बोलवलं नाहीत. आता आधी त्यांना जेवायला बोलवा. बायकोचं हे म्हणणं चांग्याला पटलं. एक दिवस कथा कीर्तन आटोपल्यानंतर सर्व आपापल्या घरी निघून गेले, तरी नाथांच्या पायरीशी चांग्या घुटमळत उभा राहिला. नाथांनी त्याला विचारलं, चांग्या, कीर्तन संपलं तरी तरी सुद्धा तू इथं का उभा? नाथ, आपल्यापाशी एक मागणं होतं. सगळ्यांच्या घरी आपण जेवायला जाता, प्रसाद देता, मला सुद्धा तुमचा प्रसाद हवा, आशीर्वाद हवा. तुम्ही माझ्याकडे जेवायला यावं, जेवायला यायला हवं. नाथांना त्याचं मन मोडवेना. ते हसत म्हणाले, अरे काय एवढी घाई आहे, मी काय केव्हाही येईन, अगदी उद्या सुद्धा. नाथ त्याला हे चेष्टेत म्हणाले, पण भोळ्या भाबड्या चांग्याला हे खरंच वाटलं. तो आनंदला, त्याला आसमान ठेंगणं वाटू लागलं. तो धावत धावत घरी गेला. बायकोला म्हणाला, बये, नाथांनी आपल्या घरी यायची माझी विनंती मान्य केली. नाथ उद्या जेवायला येतील. शुचिर्भूत होऊन तू सगळी तयारी कर. कशाचीही कमतरता माझ्या गुरुमाऊलीला पडता कामा नये.
चांग्याची बायकोही हे ऐकून कृतकृत्य झाली. तिनं निगुतीनं मन लावून कोंड्यांचा मांडा केला, सुग्रास भोजन तयार केलं आणि ती सर्व तयारी करून नवरा नाथांना घेऊन केव्हा येतो याची वाट पाहत राहिली. नेहमीप्रमाणे नाथांच्या भोवती अनेक लोकांचा गराडा पडला होता. अध्यात्म चर्चा, भगवत चिंतन सुरू होतं. चांग्या दाराबाहेर ताटकळत ती चर्चा ऐकत उभा होता. शेवटी त्याला राहवलं नाही. तो मोठ्याने नाथांना म्हणाला, नाथ, आपण जेवायला माझ्या घरी येताय ना? मी आपल्याला न्यायला आलोय. चांग्याचं हे उद्गार ऐकून नाथ चकित झाले. त्यांच्या लक्षात ही गोष्ट नव्हतीच. जमलेले लोक कुचेष्टेने हसू लागले. चांग्याला काही वर्णाश्रम धर्माचं महात्म्य आहे की नाही? खूळ लागल्यागत नाथांना आपल्या घरी बोलवायला आलाय. नाथ, या महारड्याला प्रसाद म्हणून द्या काहीतरी. तुमचं उष्ट, स्वतःची जात कोणती आणि आला नाथांना बोलवायला. नाथांच्या ठाई भेदभाव नाही, तुम्ही काय बोलता? नाथ जातील चांग्या घरी. नाथांच्या भोवती जमलेले लोक आपसात चर्चा करत होते. चांग्या नाथ काय म्हणतात त्याची वाट पाहत उभा होता. चांग्याला काय उत्तर द्यावं? नाथ विचारात पडले. कुटाळ लोक गंमत पाहत उभे होते. नाथांनी नाथांनी चांग्याला सांगितलं, तू हो पुढं, एवढं निरूपण संपलं की येतोच मी. चांग्या घरी गेला. बायकोनं ताट पाट मांडून रांगोळी घालून सर्व तयारी केली. ती तयारी व्यवस्थित झाली की नाही हे पाहून चांग्याही नाथांची वाट पाहू लागला. इकडे टवाळ लोकांनी मुद्दामच नाथांना बोलवण्यात गुंगून ठेवलं. तत्वचिंतनात नाथ मग्न झाले. त्यांना वेळेचं भान उरलं नाही. लोकही पुढं काय होत आहे हे पाहण्यासाठी तिष्ठत बसून राहिले. इकडे काय झालं? दोघंही नवरा बायको वाट पाहून पाहून दमली. त्यांना वाटलं नाथ आपल्या घरी काही येणार नाहीत. जेवणाची वेळ तर टळून चालली. दोघंही अस्वस्थ झाली. इतक्यात दारात नाथ हजर. पती पत्नीनं नाथांचं स्वागत केलं. नाथांना बसायला आसन दिलं. त्यांचे हातपाय धुतले, पुसायला उपरणं दिलं नि मग गरम गरम अन्न पाण्यात वाढून आणून नाथांच्या पुढ्यात ठेवलं. चांग्याच्या बायकोनं आपलं सर्व पाक कौशल्यपणाला लावून स्वयंपाक रांधला होता. नाथ पोटभर जेवले. चांग्यानं नाथांना दक्षिणा दिली आणि त्यांच्या लक्षात आलं की विड्याचं सामान आणायला आपण विसरलोच. त्यानं नाथांना विनंती केली की नाथ, फक्त तांबूल तेवढा द्यायचा राहिलाय. बाजारात जाऊन मी पटकन विडा घेऊन येतो, तोवर थांबा. नाथांनी होकार दिला. चांग्या लगबगीनं बाहेर पडला. बाजारातून विडे खरेदी करून तितक्याच लगबगीनं माघारी आला. घरी येऊन पाहतो तर काय, त्याला नाथ घरात दिसेनात. तो कावरा भावरा झाला. त्यानं बायकोला विचारलं, नाथ कुठे गेले, कसे गेले? मी तर इथेच आहे कायम, पण नाथ जाताना मी काही पाहिलं नाही त्यांना. चांग्यानं भिरभिरून एक दोनदा आत बाहेर करून सारं घर पाहिलं. आपलं फुलपात्र नाथ त्यांच्याच घरी विसरून गेले होते. ते फुलपात्र आणि तांबूल घेऊन चांग्या नाथांच्या घरी आला. नाथ सभोवताली जमलेल्या श्रोत्यांबरोबर तत्व चर्चा करण्यात मग्न झाले होते. तहान भूक हरपून श्रोतेही निरूपणात तल्लीन झाले होते.
इतक्यात दाराशी येऊन चांग्यानं नाथांना हाक मारली, नाथ, तुमच्यासाठी मी बाजारातून विडा आणायला गेलो, तेवढ्यात उठून तुम्ही इकडे कसे आलात आणि येताना हे पात्र माझ्याच घरी विसरलात? हे एवढं पात्र घ्या, तांबूल घ्या नि मला ब्राह्मण भोजनाचं पूर्वपुण्य मिळू द्या, मला कृतार्थ करा. अरे चांग्या, हे काय बोलतोस तू? मी तुझ्या घरी जेवायला आलो होतो केव्हा? नाथ, का थट्टा करता गरिबाची? आत्ताच नाही का तुम्ही माझ्या घरी जेवलात? आम्हाला दोघांना प्रसाद खा म्हणालात. तुम्हाला द्यायला तांबूल नाही म्हणून प्रसाद न खाताच मी बाहेर पडलो. घरी तुम्ही दिसला नाहीत म्हणून हे घेऊन आपल्या दारी आलो. थट्टा सोडा नि याचा स्वीकार करा. नाथांची मतीही गुंग झाली. चांग्या खोटं बोलणं शक्यच नव्हतं. चांग्याच्या हातात एकनाथांच्या घरचंच पात्र होतं. नाथांच्या लक्षात सारा प्रकार आला. प्रत्यक्ष श्रीहरी भोळ्या भाबड्या श्रद्धाळू चांग्याच्या घरी एकनाथ बनून जेवायला गेले होते. नाथांना गहीवरून आलं. त्यांनी चांग्याला साष्टांग दंडवत घातला. चांग्या, अरे तुझी भक्ती एवढी थोर की प्रत्यक्ष श्रीहरी तुझ्या घरी जेवले. तुझी भक्ती खरोखर अगाध आहे. गंमत पाहायला जमलेले सारे लोकही थक्क झाले. त्यांनी चांग्याच्या नावाचा जय जयकार केला. नाथांनी ठरवलं होतं की ज्ञानेश्वरीवर निरूपण करायचं, टीका लिहायची. एका शुभ मुहूर्तावर त्यांनी लिखाणाचा आरंभही करून ठेवला होता. पण काही ना काही कारणाहून लिखाण लांबणीवर पडलं होतं. त्याचा संकल्प काही आकार घेत नव्हता. नाथ रोज गोदा स्नानाला जात असत. गोदा तटी अनेक प्रकारची दुकानं होती. त्यात एक रफुकाराचं नवीन दुकान होतं. कुतूहलानं नाथ त्या दुकानात डोकावले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. तो रफुकार विविध मौल्यवान रेशमी, जरतारी, भरजारी वस्त्रांना सुतड्याची, गोधड्याची, कांबळांची ठिगळं लावत होता, जोड देत होता. नाथांना आश्चर्य वाटलं. नाथ काही बोलले नाहीत. फक्त रोज येता जाता त्या रफुकाराचं वर्तन निरखीत होते. एक दिवस त्यांना राहवलं नाही. ते पुढे झाले आणि त्यांनी त्या रफुकाराला विचारलं, अरे कारागिरा, हे तू काय करतोस? इतक्या मौल्यवान वस्त्रांना ही निकृष्ट प्रतीची ठिगळं का जोडतोस? सद्गृहस्था, मी जे करतो त्यात तुला नवल कसलं वाटतं? अरे हा अव्यापारेषु व्यापार मी मी म्हणणारी माणसं सुद्धा करतात. काय बोलतोस रे तू हे कारागिरा? तुला तुझा तुला तरी अर्थ कळतो का? साऱ्या जगाची ही रीत आहे. गृहस्था, स्वतःला विद्वान पंडित म्हणून घेणारी या नगरीतील प्राज्ञ माणसं सुद्धा माझ्यासारखा उद्योग करतात. त्यांना नाही तू विचारायला जात असं का करता म्हणून? नि मग मीच काय तुझं घोडं मारलं? आपल्या नगरीत असं कोण करतं सांगशील मला? तो एकनाथ माहीत नाही तुला? स्वतःला फार मोठा विद्वान, बुद्धिवान, प्रतिभासंपन्न समजतो. मग त्याचं काय झालं? त्यानं कशाला ठिगळं लावली?
आपल्या नावाच्या उच्चारानं खरं तर एकनाथ चकित झाले, पण त्यांना उत्सुकता लागून राहिली की तो कारागीर काय म्हणतो आहे, म्हणून त्यांनी पुन्हा विचारलं, सांगतोस ना पुढं काय झालं? काय होणार? ज्ञानेश्वरीच्या पैठणीला त्यानं धाबळीचं ठिगळ जोडायचा संकल्प केलाय. कारागिराचं हे वाक्य पुरं व्हायच्या आत नाथांनी त्या श्रीकृष्ण मुरारीच्या पायावर लोळण घेतली आणि त्याची क्षमा मागितली. तो कारागीर दुसरा तिसरा कुणी नसून प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णच होते. श्रीकृष्णांनी श्रीमद भागवत नाथांच्या हाती दिला आणि त्याच्या अकराव्या स्कंदावर टीका लिहिण्यासाठी आशीर्वाद दिला. त्या दिवसापासून नाथांनी भागवत पुराणाला सुरुवात केली. स्नान, पूजा, अर्चा, भोजन उरकलं की ते पुराण सांगायला बसू लागले. नाथांची वाणी गोड होती, रसाळ होती. सारे श्रोते पुराण श्रवणात तल्लीन होऊन जात असत. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील पंचावन्नावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.